नमस्कार मित्रांनो, फडणवीस सरकारच्या खाते वाटपावर शिक्कामोर्तब, गृह विभाग खातं कुणाकडे, शिंदे आणि पवारांना काय मिळणार हे आपण आपल्या चॅनलवरती आज सविस्तर बघणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्या पहिल्या मंत्रिमंडळाचा विस्तार 14 डिसेंबर रोजी करण्यात असलेले सांगितले जाते. त्यानंतर 16 डिसेंबर पासून राज्याचे हिवाळी अधिवेशन नागपुरात सुरू होत आहे. त्यामुळे त्यापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाणार आहे आणि तो आपण सविस्तर कसा आहे ते बघणार आहोत. महाराष्ट्रातील महायुतीचं सरकारचे शपथविधी होऊन आता आठवडा पूर्ण होत आहेत, परंतु देवेंद्र फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार अजून झालेला नाही. आता हा विस्तार 14 डिसेंबर रोजी होणार आहे. महायुतीमधील भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात खाते वाटपावरून चर्चा सुरू झालेली आहे. सूत्राने दिलेल्या माहितीनुसार भाजपकडे गृह विभाग, नगर विकास महत्त्वाचे विभाग ठेवणार आहेत. महसूल आणि सार्वजनिक बांधकाम विभाग शिवसेनेकडे दिले जाणार आहेत. अर्थ मंत्रालय अजित पवारांकडे देण्यात येणार आहे. भाजप असणारे दोन विभाग युतीमधील घटकांना देण्यास भाजप तयार झालेला आहे. भाजपाच्या कोट्यातील महसूल आणि गृहनिर्माण विभाग घटक पक्षांना देणार आहेत. मग यानंतर भाजपकडे कोणते विभाग येऊ शकतात याकडे आपण थोडं लक्ष देऊया. गृह विभाग खातं भाजपकडे येऊ शकतं. त्यानंतर नगर विकास, कायदा, सामान्य प्रशासन, ग्रामीण विकास, सार्वजनिक बांधकाम, पर्यावरण, वन, आदिवासी हे भाजपकडे विभाग येऊ शकतात. यानंतर शिंदेच्या शिवसेनेकडे कोणते विभाग येऊ शकतात याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सार्वजनिक बांधकाम म्हणजेच PWD, कामगार, शालेय शिक्षण, राज्य उत्पादन शुल्क आणि पाणी पुरवठा, त्यानंतर स्वच्छता आणि वाहतूक ही शिंदेच्या शिवसेनेकडे येऊ शकतात. त्यानंतर राष्ट्रवादीकडे कोणते विभाग येऊ शकतात याकडे आपण थोडं लक्ष देऊ. वित्त नियोजन, गृहनिर्माण, वैद्यकीय शिक्षण, अन्न नागरिक पुरवठा, महिला व बालकल्याण, मदत व पुनर्वसन आणि अन्न औषधी प्रशासन हे खाते राष्ट्रवादीकडे येऊ शकतात. मंत्रिपदाचा फॉर्म्युला कसा आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. भाजपाला 20, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 12 आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 10 मंत्रिपदे दिले जाणार आहेत. गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीत हा फॉर्म्युला ठरल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मुख्यमंत्रीसह जास्तीत जास्त 43 मंत्री असू शकतात. बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप नेते अमित शहा यांनी भेट झाली आहे. मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचा हा पहिला दिल्ली दौरा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्या पहिल्या मंत्रिमंडळाचा विस्तार 14 डिसेंबर रोजी करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यानंतर 16 डिसेंबर पासून राज्याचे हिवाळी अधिवेशन नागपुरात सुरू होत आहे. त्यामुळे त्यापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाणार आहे. शिंदेच्या शिवसेनेकडून अडीच अडीच वर्ष मंत्रिपदे असू द्या असे सूत्राने सांगितले आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.